गेले 2 दिवस धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं उघडीप दिल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीचा पूर ओसरण्यास सुरुवात झाली. कृष्णेचा पूर संतगतीनं ओसरत असला तर नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिराला पुराचा वेढा आज रविवारीही कायम आहे. आज रविवार असल्याने श्री दत्त दर्शनासाठी विविध ठिकाणाहून बहुसंख्य भाविक श्री दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी आले होते. मात्र मंदिर परिसरात अजूनही 2 ते 3 फूट पाणी असल्यानं या पाण्यातूनच भाविकांनी श्रींचं दर्शन घेतलं. दरम्यान काल शनिवारी मंदिराजवळील पाणी काही अंशी ओसरल्यानं रात्री 8 वाजताच श्रींचा पालखी सोहळा पाण्यातूनच झाला. पालखीवेळी म्हणण्यात येणारी विविध भक्तिपदं रोजच्या प्रमाणे न घेता ती अतिशय गतीने घेऊन पालखी सोहळा पूर्ण केला. शनिवारी श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. रात्री 9:30 वाजेपर्यंत भाविक पाण्यातूनच दर्शन घेत होते. आजही सुट्टी असल्यानं नृसिंहवाडीत श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. ही गर्दी लक्षात घेऊन श्री दत्त देवस्थान समितीनं सुरक्षेच्या आवश्यक त्या उपाययोजना तसेच जादा सुरक्षा दल तैनात ठेवलं. मंदिराजवळ असलेल्या गुडघ्या एवढ्या पाण्यातून श्री दत्तप्रभूंचं दर्शन घेताना भाविकांना एक वेगळी अनुभूती मिळते. दरम्यान कृष्णेचा पूर अतिशय संतगतीने ओसरत असल्यानं उद्या सोमवारी मंदिराजवळील सर्व पाणी ओसरण्याची शक्यता आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.